नमस्कार मंडळी, Life Of Mom या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप स्वागत आहे. आज मी एका महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहे आणि तो म्हणजे चाळीस नंतर ज्या स्त्रिया असतात त्यांनी तणावमुक्त किंवा शांत आयुष्य कसं जगावं त्यावरती आज आपण व्हिडिओमध्ये काही टिप्स बघणार आहोत. तर चाळीस हा याचा टप्पा म्हणजे आपल्या आयुष्याचा खूप महत्त्वाचा एक टप्पा आहे आणि चाळीसपासून पुढे आपला एक नवीन अध्याय सुरू होतो असं मला वाटतं. चाळीस नंतर आपलं काम, आपल्या जबाबदाऱ्या आणि आपल्या शरीरामध्ये बदल होत असतात. तर ह्या सर्व गोष्टींमध्ये आपण स्वतःला विसरतो. खरं तर ही वेळ जी आहे ती आपल्याला आनंदी व शांत राहण्याची आहे, जशी मी आज शेअर करणार आहे. चाळीस नंतर आपण आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये, आपल्या दिवसभराच्या कामामध्ये कसं चेंजेस करायला हवेत, आपली लाईफस्टाईल थोडीशी आपण चेंज करायला हवी. तर पहिली जी टीप आहे ती आहे की सकाळी उठल्या उठल्या तुम्ही प्राणायाम करा, म्हणजे दहा मिनटं दररोज मेडिटेशन करा, जेणेकरून तुमचं जे मन आहे ते शांत राहील. तुमच्या कामाचं नियोजन करा, म्हणजे आदल्या दिवशीच तुम्ही उद्या काय करणार आहात त्या कामाचं नियोजन करा, जेणेकरून तुमचा अचानक गोंधळ उठणार नाही आणि नियोजन केल्यामुळे तुम्हाला टेन्शनसुद्धा येणार नाही किंवा सुरळीतपणे तुमची कामं चालू राहतील. स्वतःसाठी वेळ द्या. दिवसातून कमीत कमी दहा मिनटं किंवा पंधरा मिनटं तुम्ही स्वतःसाठी वेळ द्या. त्या स्वतःला दिलेल्या वेळामध्ये तुम्ही तुमचा जो छंद आहे किंवा तुम्हाला जी गोष्ट करायला आवडते ती गोष्ट तुम्ही करू शकताय. जसे की तुम्हाला गाणी ऐकायला आवडत असतील तर तुम्ही गाणी ऐका, किंवा तुम्हाला जर चालायला आवडत असेल तर तुम्ही चालू शकताय. तर तुम्हाला जो छंद आहे तो छंद करण्यासाठी तुम्हाला दिवसातून कमीत कमी पंधरा मिनटं तुम्ही स्वतःसाठी दिली तुम्ही रिलॅक्स वाटेल. खुश राहा, समाधानी राहा. तर खुश आणि समाधानी राहा आपण म्हणतो, पण ते कसं राहा, कृतज्ञता व्यक्त करा. कृतज्ञता व्यक्त करा म्हणजे काय, तर तुमच्याकडे जे आहे, आजकालचे लोक काय करतात, आपल्याकडे काय आहे त्याचा विचार न करता दुसऱ्याकडे काय आहे ते विचार करतात, त्यामुळे त्यांना जास्त टेन्शन येतं. म्हणजे आपल्याकडे जे आहे त्या वस्तूची त्यांना किंमतच नसते. तुमच्याकडे जे आहे त्यासाठी देवाचे आभार मान. नेहमी हसत राहा. विनोदी पुस्तकं वाचू शकताय किंवा चित्रपट बघू शकताय, जेणेकरून तुम्हाला खुश वाटेल किंवा आनंदी वाटेल. आरोग्य तुमचं सांभाळा. हे जर आपलं शरीर चांगलं नसेल तर आपल्याला कशातच मन आपलं रमत नाही आणि आपल्याला काहीच बरं वाटत नाही. तर पहिली जी गोष्ट आहे ती तुम्हाला सांगते, आरोग्य हे खूप महत्त्वाचं आहे. जर तुमचं शरीर चांगलं असेल तर तुमचं मनसुद्धा खूप चांगलं राहणार आहे. दररोज तीस मिनटं तुम्ही व्यायाम करा, चाला किंवा स्ट्रेचिंग करा. हलका फुलका व्यायाम तुम्ही करू शकता. संतुलित आहार खूप महत्त्वाचा आहे. तर त्यामध्ये तळलेले पदार्थ किंवा ह्या पांढऱ्या ज्या वस्तू आहेत जसं की साखर, मीठ, मैदा ह्या गोष्टी तुम्ही टाळल्या पाहिजेत. कारण चाळीशी नंतर जी आपली पचनसंस्था आहे ती आपल्याला त्यामध्ये आपल्या चेंजेस होत असतात, म्हणजे जड होतं, आपल्याला गोष्टी पचत नाहीत लवकर. तर त्यासाठी आपण हलका फुलका आहार, संतुलित आहार घेतला पाहिजे. सूप पिऊ शकता किंवा फळं खाऊ शकता. पुरेशी झोप घ्या. दिवसातून सात ते आठ तास झोप ही खूप महत्त्वाची आहे. कमीत कमी सात तास तरी तुम्ही झोपलं पाहिजे, कारण झोप जर झाली आपली तर आपल्याला फ्रेश वाटतं. तर झोप घेण्यासाठी तुम्ही रात्रीचं लवकर झोपा. रात्री दहा वाजता झोपू शकताय आणि सकाळी तुम्ही सहापर्यंत उठू शकताय किंवा पाचपर्यंत सुद्धा उठू शकताय. तर कमीत कमी सात आठ तास तुम्ही झोप घ्या, जेणेकरून तुमची झोप पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला फ्रेश ताजेतवाने वाटेल. मैत्रिणींनो, तणावमुक्त जीवन जगणं हे सर्वतापरी तुमच्या हातामध्ये आहे. फक्त छोट्या छोट्या सवयी लावा आणि तुम्ही पाहाल की चाळीस नंतरचं जे आयुष्य आहे ते खूप आनंदाचं आहे. ठेवा, तुमचा जो आनंद आहे तो तुमच्या आरोग्य आणि तुमच्या सवयीवरती अवलंबून आहे. तर त्यासाठी तुम्हाला आपलं जे आरोग्य आहे ते सांभाळण्यासाठी तुम्हाला चांगल्या छोट्या छोट्या सवयी तुम्हाला लावून घ्याव्या लागतील. तर ह्या होत्या आजच्या चाळीशी नंतरच्या खुश राहण्याच्या, तणावमुक्त राहण्यासाठी काही टिप्स होत्या. तुम्हाला जर या टिप्स आवडल्या असतील आणि व्हिडिओ जर युजफुल वाटला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कोणाला गरज आहे त्यांना हा व्हिडिओ शेअर देखील करा. जो बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा हिट करा, जेणेकरून माझा नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला त्याची नोटिफिकेशन येऊन जाईल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.